उन्हाळ्याच्या दिवसात आमच्या बायका एकत्र येतात आणि उन्हाळी पदार्थ तयार करतात. जपानमधल्या बायका अशा एकत्र बसून मोबाईल आणि संगणक बनवतात. आमची पोरं मोबाईलवर आणि कॉम्प्युटर गेम खेळतात, तर जपानमधली आमच्या पोरांच्या वयाची पोरं बसल्या बसल्या मोबाईल तयार करून विकतात. जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही ढासळतात. जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. मुंगी बघितली? मुंगी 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 केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभरच असते पण मनभर सागर फस्त करते. मराठे सुद्धा कणभरच होते पण मनभर मोगल उद्ध्वस्त केले ते या निश्चयाच्या आणि निर्धाराच्या बळावर. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी चमत्कार घडवला. आज आम्ही पाहिल्यावर त्याला चमत्कार म्हणतो. खर तर तो त्यांचा पराक्रम होता, निश्चित योजना आखून केलेला पराक्रम होता, ठरवलेलं ध्येय गाठण्यासाठी केलेली जी होती, रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवावं यासाठी केलेला तो अट्टाहास होता. आपण कशासाठी जगायचं असतं हे सांगणारा तो प्रकार इतिहास होता. तो इतिहास पुढच्या कित्येक पिढ्यांचा श्वास झाला, अनेकांच्या अभ्यासाचा तो ध्यास झाला. माणूस गेल्यावर त्याचे पुतळे आणि स्मारक जरूर होतात, पण एखाद्या माणसाच्या जिवंतपणीच त्याची स्मारक झाली तर हे भाग्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलं. जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त स्मारक आणि सगळ्यात जास्त पुतळे जर कुणाचे झाले असतील तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे झाले. उण्या 50 वर्षाच्या आयुष्यात या राजाला असं काय करून दाखवलं? कशाच्या बळावर, कुणाच्या बळावर, कोण होतं सोबत? 18 पगड जातीची, 12 बोलते दराची, चड्डी लंगोटीतली सखी सोबती सवंगडी मंडळी, या पोराठोरांच्या बळावर हा स्वराज्याचा प्रपंच उभा केला. सैन्य होतं, साधनं होती, संपत्ती होती, काय होतं काय? काही नाही. उराशी फक्त ध्येय होतं बस. ज्याचं ध्येय ठरलेलं असतं त्याच्यासाठी साधनं लागतातच असं नाही. जे उपलब्ध असेल त्याचा वापर करून ध्येयापर्यंत पोहोचणं हे त्याचं सगळ्यात महत्वाचं उद्दिष्ट असतं. आणि शिवरायांनी ते केलं, ते रडत बसले नाही. कुणी तलवारी दिल्या तर लढीन म्हणतो, कुणी सैन्य दिलं तर झगडीन म्हणतो, कुणी सामर्थ्य दिलं तर उभा राहीन म्हणतो. अजिबात छत्रपती शिवाजी महाराज आम्ही ऐकायचे, बोलायचे, सांगायचे, याचं कारण निव्वळ हे आहे की काय केलं महाराजांनी. अलीकडची आमची अवस्था वेगळी आहे.
एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काय, त्याला घोड्यावर नेऊन बसवावा, त्याच्या पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं, लेका आता तरी लढ, तरी पट्ट्या निवांतच. अरे लढ की, तुमचा लढू कसा? एक हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात एंगेज आहेत, लढणार कसा? अरे मग निदान पळून तरी जा, पळून तरी कसा? घोड्यावर बसलोय दिसत नाही का? चोहोबाजूने अडचण आहे हो. मुंगी बघितली? मुंगी, मुंगी, मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभरच असते पण मनभर सागर फस्त करते. मराठे सुद्धा कणभरच होते पण मनभर मोगल उद्ध्वस्त केले ते या निश्चयाच्या आणि निर्धाराच्या बळावर. तुमच्याकडे तलवार नसली चालेल, तुमच्याकडे निश्चय हवा. तुमच्याकडे सैन्य नसलं चालेल, तुमच्याकडे निर्धार हवा. तुमच्याकडे सामर्थ्य नसलं चालेल, तुमच्याकडे जिद्द हवी. त्याच्या बळावर तुम्ही वाटेल ते मिळवू शकता. हा सगळ्यात मोठा महामंत्र शिवरायांनी आम्हाला दिला. कोण होतं सोबत महाराजांच्या? रानावनातली, डोंगर दऱ्यातली पोरं. त्या व्यायामशाळेत जशी सगळी पोरं एकत्र येत असतील आणि व्यायाम करत असतील, तशीच पोरं महाराजांच्या अवतीभोवती गोळा व्हायची. महाराज त्या पोरा ठोरांना दूरवर एखाद्या जंगलात न्यायचे. जंगलातल्या त्या त्या दाट झाडीत त्या पोरांना तलवारबाजीचं, युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण द्यायचं. पण कुणाला नकळत, कुणाला कळणार नाही अशा बेतानं. आणि आपलं जंगलात आत काय चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबा राजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुणी अनोळखी माणूस येताना दिसला की तू नुसता खुणेचा आवाज कर. तुझा खुणेचा आवाज ऐकला का मी तलवारी समशेर लपवून ठेवतो आणि विटीदांडूचा खेळ चालू करतो, म्हणजे कुणाला कळणार नाही आपलं आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबा राजांचा खेळ रंगात आला होता. आपल्या सोबत त्यांना तलवारबाजीचं, युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्याचवेळी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक खुणेचं पोरग टेहळणी करत बसलं होतं. त्याचवेळी त्याला दिसलं एक 15-16 वर्षाचं रांगडं पोरग येताना. तसं खुणेचं पोर थरारलं, नीट निरखून बघितलं, येणारं पोर अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्यांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे खूण. शिवबा राजांना कळवायची की कुणी अनोळखी येतंय, सावध राहा. शिवबा राजाने मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत्यांना सांगितलं, अरे तलवारी समशेर लपवून ठेवा, विटी दांडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विटी दांडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरचं ते खुणेचं पोरग टप्पदिशी खाली पडलं होतं. 15-16 वर्षाच्या त्या रांगड्या पोरापुढं उभा राहिलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण र तू? आणि ते 15-16 वर्षाचं रांगडं पोरग सांगत होत, रामोशाचा बहिर्जी जी. काय काम काढलं सर? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का र? बोलू की राजांना, मग सांगतो. ते खुन्याचं पोर म्हणलं, तू थांब हतच, मी राजासनी सांगाव देऊन येतो. खुन्याचं पोरग आत गेलं, राजाला सांगू लागलं, राजा तुम्ही रामोशाचा बहिर्जी आलाय जी. राजा म्हणले ते पाठवू ना. बहिर्जी आत आला, राजांपुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलंस? तसा बहिर्जी म्हणाला, राज आम्हाला बी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतो तुला? सगळं येतं. कसला बी आवाज करतो, कुणाची बी नक्कल करतो. राजा वेषांतर तर असा करतो की तुम्ही बी ओळखायचं नाही. राजाला पटलं, वाटलं माणूस कामाचा, असं असं असं, मग चल ये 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 ये, आत्तापासूनच आमच्या खेळात ये. तसा बहिर्जी घुटमळला, म्हटलं राज उद्यापासून येतो की जी. का र? नाही, बापाला सांगावा दिला असता राजा. राजा म्हणले ठीक आहे, ये उद्यापासून. बहिर्जी जायला वळाला, पाच सहा पावलं गेला. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, बहिर्जी पुन्हा माघार आला. राजांना म्हणाला, राज एक सांगू काजी? राजा म्हणले बोल. नाही, कुणी अनोळखी माणूस आला तर तुम्हाला कळावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर ओरडत नाही ती. नाही कुणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा, तो विचार करायचा या दिवसात जर मोर ओरडतच नाही तर आवाज आला कुठून? आयतं गवसून राजा. राजाने माणसं गोळा केली, तशी दऱ्याखोऱ्यातली गिरिकंदरातली अचूक ज्ञान सूक्ष्म निरीक्षण असलेली हाच बहिर्जी पुढं राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला. राजा एका रस्त्याने चालले होते. चालता चालता एक पोर येताना दिसलं समोर, आण दान रणरड्याच्या ताकदीच हत्तीच्या मदमस्त चालीत चालत होता नुसतं. राजाने त्याला पाहिलं आणि वाटलं हा हा अफाट ताकदीचा पोर हवा आपल्याकडे. राजाने चालता चालता त्याला थोपवला, विचारलं काय करतोस रे? तो म्हणला काही नाही, खातो पितो झोपतो. राजा म्हणले येतोस आमच्याकडं, काय करावं लागेल? काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि कुणी अडवायला असतं कापायचं बस. तुम्हाला येतो की जे आला सामील झाला. त्याचं नाव होतं संभाजी कावजी कोंढाळकर. राजा एकदा रस्त्यानं चालले होते, गावची यात्रा होती, गर्दी गर्दी दाटलेली. एक 13-14 वर्षाचं पोरगा शलाटांगाचं हिरव्या रथ नागिन सळसळावी असं नुसतं सळसळत होतं. हातातला दांडपट्टा विजेसारखा फिरवीत होता. त्याचा तो वेग बघितला आणि राजाला वाटलं हा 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 पोर हवा आपल्याकडे. खेळ संपला, गर्दी पांगली. राजाच्या 13-14 वर्षाच्या पोराजवळ गेले, त्याला विचारलं नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, जीवा महालाजी. येतोस आमच्याकडे, काय करावं लागेल जी? काही नाही, इथं जसा दांडपट्टा फिरवतोस ना तसाच आमच्याकडून फिरवायचा बस. तुम्हाला येतो की जे आला सामील झाला, जीवा महाला शिवरायांचा झाला.
कोण माणसं आहेत ही? कुठली माणसं आहेत? रानावनातली, गुरामागं हिंडणारे, झाडांची फळं तोडणारे, रानावनातली ही पोरं ठोरं घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा प्रपंच उभा केला. बघता बघता एक कोट होनांचं राज्य उभा केलं. कुणाचं राज्य, कुणासाठी? शिवरायांनी आपल्या राज्याचं नाव काय ठेवलं? शिवराज्य नाही, स्वराज्य. स्व माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा. स्वराज्य माझं राज्य. अरे माझं आहे ना, मग मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मीतल्या प्रत्येकात रुजली, भरली, फुलली आणि मग इथली माणसं मातीसाठी लढायला, मरायला, झुंजायला सिद्ध झाली. महाराजांनी कधीच कुणाला सांगितलं नाही मी सांगतोय म्हणून ये, अजिबात नाही, अजिबात नाही. आणि दिलं काय महाराजांनी या आलेल्या पोराठोरांना? हा जीवा आला, संभाजी आला, तानाजी आला, बाजी आला, यसाजी आला, कोंडाजी आला. पगार किती होता? 8वा वेतन आयोग. काय दिलं होतं महाराजांनी? नाहीतर महाराजांना कोंडाणा घ्यायचा होता. मग महाराज काय तानाजीला असं म्हटले, ताना एवढा कोंडाणा घे, मग महानगरपालिकेच्या तिकिटात तुझं बघतो. काय नाही दिलं. महाराजांनी स्पष्ट सांगितलं, मी म्हणतोय म्हणून नको येऊस. तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळींची अब्रू सुरक्षित राहावी तर ये. तुला जर वाटत असेल हे तुझं राज्य तुझंच राहावं तर ये. तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखानं जगाव्या तर ये. मी सांगतोय म्हणून नाही, हे माझं राज्य आहे, आपलं राज्य आहे ना, मग आपल्या राज्यासाठी आपल्यालाच लढावं लागेल. आम्ही सध्या वाट पाहणारे झालो, कुणीतरी येईल आणि आमचा उद्धार करेल. प्रत्येक प्रश्नाकडे आम्ही इतरांकडे बोट दाखवतो. ही जबाबदारी आपली नव्हेच. ज्या राज्यामध्ये माणसं जबाबदारी घेणारी असतात ते राज्य विकासाकडे जातं, आणि ज्या राज्यात माणसं जबाबदारी टाळणारी असतात ते राज्य विनाशाकडे जातं. आम्ही कुठल्या दिशेनं चाललो आहोत? मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आपल्या घरातल्या विजेच्या बल्बला आपण कधी दगड मारतो का? आणि रस्त्यावरची एक तरी ट्यूब नीट ठेवतो का? घरातला बल्ब माझा असतो, रस्त्यावरची ट्यूब माझी नसते. ज्या दिवशी रस्त्यावरची ट्यूब माझी होईल ना, त्या दिवशी हा देश महासत्ता होईल. शिवरायांनी ते सांगितलं इथल्या प्रत्येकाला, हे तुझं राज्य आहे, तुलाच लढावं लागेल. आणि उभा राहा इथला प्रत्येक जण.
इथल्या प्रत्येकाच्या स्वप्नात फक्त स्वराज्य आणि स्वराज्य होतं. कुठलीही गोष्ट एकदा नाही, दोनदा जन्माला येते. माझ्या पुढचा हा माईक एकदा नाही, दोनदा तयार झालाय. पहिल्यांदा बनवणाराच्या मनात आणि नंतर प्रत्यक्षात. स्वराज्य सुद्धा दोनदा तयार झालं, पहिल्यांदा मावळ्यांच्या मनात आणि मग नंतर प्रत्यक्षात. तुमचं ध्येय काय आहे? एकदा ते ध्येय सत्यात आणायचं असेल तर पहिल्यांदा ते मनात निर्माण झालं पाहिजे. होय, मी हा आहे. तुम्हाला राजा व्हायचं असेल तर तुम्हाला राजासारखं पहिल्यांदा वागताच आलं पाहिजे, तर तुम्हाला राजा म्हणून पुढे भविष्यात जगता येईल. साधा सोपा नियम आहे, शिवरायांनी तो सांगितला आणि त्याच्या बळावर हे सगळं उभं राहील. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, राज्य उभा केलं, पण महाराजांनी विचार केला, याच्या आधी राज्य नव्हती, देवगिरीचं साम्राज्य होतं, विजयनगरचं राज्य होतं, मग ते का नेस्तनाबूत झालं? मीही स्वराज्य उभा करेन, उद्या तेही नेस्तनाबूत होईल. नाही, नेस्तनाबूत होऊ शकणार राज्य आपल्याला उभाच करायचं नाही. राज्य असं असायला हवा जे चिरंतन राहील. मग शत्रूपासून बचाव करता यायला हवा. पण शत्रू कोण? कोण आक्रमण करत? महाराष्ट्राला धोका कुठून आहे? आणि महाराजांच्या लक्षात आहे, महाराष्ट्राला धोका जमिनीवर नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावर आहे. 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी सांगितलं, पण गेली 350 वर्ष महाराज फक्त आम्ही डोक्यावर घेऊन नाचत राहिलो. महाराज डोक्यात घेतले कुठं? डोक्यात घेतले असते तर 26/11चा दहशतवादी हल्ला रोखता आला असता. सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात स्वतःचं आरमार उभा करणारा पहिला राजा ही छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख आहे. माणसाकडे नुसती दृष्टी नको, माणसाकडे दूरदृष्टी असायला हवी, तर भविष्यात यशस्वी होता येतं. आजचं नाही, उद्याचं नाही, परवाचं नाही, त्याच्या पलीकडचंही पाहता यायला हवं, तर टिकून राहता येतं. नाहीतर बरीच लोक सहज म्हणतात, मला वाटलंच नव्हतं असं होईल, मला वाटलंच नव्हतं असं काहीतरी पुढ्यात येईल. अरे तू विचारच केला नव्हता उद्याचा, पुढचा. शिवाजी महाराजांनी राज्य निर्माण करायच्या अगोदर पहिला विचार पुढचा केलाय. राज्य टिकेल कसा, उभा राहील कसा हा नाही विचार, टिकेल कसं.
आमच्या पोरांना ते सांगा, पोराच्या हातात द्या एक संस्काराचा कंदील, पायापुरता प्रकाश देणार. त्या प्रकाशात तो पावलं टाकेल, टाकेल पावलं, टाकता टाकता त्याच्या लक्षात येईल आपण आपल्या पायावर उभा आहे. जर तो त्याच्या पायावर उभा राहील ना, तर त्याला दुसरा नियम सांगा, जी माणसं पायानं चालतात ती फक्त अंतर काटतात आणि जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोहोचतात. आमची पोरं फक्त पायानं नाही डोक्याने चालायला शिकली पाहिजेत. आणि एकदा तो डोक्याने चालायला लागला की त्याला तिसरा नियम सांगा, आपल्या डोक्यात आणि आपल्या शेतात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो जगाच्या बाजारपेठेत उभा राहतो. हे कळालं शिवरायांना. तुम्हाला माहिती आहे, स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास जर तुम्ही कधी वाचत असाल तर अनेक भारतातली लोक परदेशात शिकायला गेले. दर्जी साहेब काय शिकायला गेले? सगळे बॅरिस्टर व्हायला गेलेत. मला प्रश्नच पडतो, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळायच्या आधी जेवढी इथनं लोक परदेशात शिकायला गेली सगळी बॅरिस्टर. म्हणजे त्यांना माहिती होतं का स्वातंत्र्य मिळाल्यावर इथं फक्त भांडणच होणार आहे, त्यामुळे वकिलाचीच गरज पडणार आहे. एकही संशोधनासाठी गेल्याची नोंद नाही, डॉक्टर व्हायला गेल्याची नोंद नाही, विज्ञानाचा अभ्यास करायला गेल्याची नोंद नाही, सगळे बॅरिस्टर. भविष्य कळलं होतं त्यांना काय घडणार आहे 70 वर्षात पुढे देशात. आमच्या पिढीला पुढचं देशाचं भविष्य काय माहिती आहे? कुठला काळ असेल, कुठल्या क्षेत्राचा काळ असेल, कुठल्या क्षेत्रात जायला हवं, काय करायला हवं, हे आत्ता विचार करायला हवा. हा हा दूरदृष्टीचा सगळ्यात मोठा भाग आहे. हे सगळ्यात महाराजांनी चोख आरमार उभा केलं, पण तोफा इंग्रजांकडनं, जहाज इंग्रजांकडनं, दारुगोळा डचांकडनं. महाराजांनी विचार केला, हे निर्माण करताय जगाच्या बाजारपेठेची पत काय, कारण ही युद्ध सामुग्री निर्माण करताय. त्याच्यावर पाहिजे. आज अमेरिकेसारखं राष्ट्र कशाच्या बळावर बलाढ्य झालंय? कारण या जगातल्या अनेक देशांना ते शस्त्र पुरवतं. आम्ही आमच्या पोरांना काय शिकवतोय आता? नेम कसा धरायचा. अरे नेम कसा धरायचा राहू द्या, बंदूक कशी तयार करायची ते शिकवा त्याला. याचा अर्थ हिंसेचं मी समर्थन करत नाही, तो विषय नाही यात. उन्हाळ्याच्या दिवसात आमच्या बायका एकत्र येतात आणि उन्हाळी पदार्थ तयार करतात. जपानमधल्या बायका अशा एकत्र बसून मोबाईल आणि संगणक बनवतात.
आमची पोरं मोबाईलवर आणि कॉम्प्युटर गेम खेळतात, तर जपानमध्ये आमच्या पोरांच्या वयाची पोरं बसल्या बसल्या मोबाईल तयार करून विकतात. काय शिकायला पाहिजे? विज्ञान, निर्माण, सृजनशीलता, निर्मिती क्षमता. दुर्दैवानं आमच्यात ती राहिलीच नाही. शिवाजी महाराज यशस्वी का झाले? कारण शिवरायांच्यामध्ये सृजनशीलता आहे, निर्मिती क्षमता आहे. महाराजांनी विचार केला, आज इंग्रजांकडनं जहाजं घेतोय, डचांकडनं दारुगोळा घेतोय, पोर्तुगीजांकडनं तोफा घेतोय. हो, हे सगळं आज देतायत, पण उद्या हे सगळं यांनी देणं बंदच केलं तर? जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही ढासळतात. जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य कोसळू द्यायचं नसेल तर ते स्वतःच्याच पायावर उभा राहायला हवं. महाराजांनी पहिलं जर काही काम केलं असेल तर कोकणातल्या कुडाळ डिचोलीला दारुगोळ्याचे कारखाने काढले, रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला, मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली. जे स्वराज्यासाठी गरजेचं आहे ते स्वराज्यातच निर्माण व्हायला हवं. आमची पोरं इंडियन आणि cycle China made. I love my India. आणि मार्केट कुणाचं वाढवतो? चायनाच. आमची पोरं का अशी निर्मिती करत नाहीत? लहानपणापासून दर्जी साहेब मला प्रश्न पडतो, किती दिवस आमच्या पोरांनी न्यूटन्स लॉ वाचायचा, किती दिवस Einstein formula, Patil's rule, Mohr's formula, Deshmukh's law का नाही आमच्या पाठ्यपुस्तकात? निर्मिती क्षमता, सृजनशीलता हा गुण आम्ही विसरलो जो शिवाजी महाराजांनी आम्हाला निर्माण करून दिला. जहाज पाण्यात जायची, पण त्याच्यावर अवजड तोफ चढवली की त्या ओझ्यानं जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला की जहाज पाण्यात बुडायचं. हे महाराजांनी बघितलं, विचार केला, काहीतरी केलं पाहिजे. एकदा विचार केला आणि महाराज सरळ कल्याणच्या कारखान्यात गेले, कामगारांना गोळा केलं, मी सांगतो तसं जहाज तयार करा. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि नेमकं तसं तसं जहाज तयार केलं गेलं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीनं पळणारं, किती ओझं ठेवलं तरी पाण्यात न डचमळणारं, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणारं असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमरी जहाज. ही महाराजांची निर्मिती आहे. जिज्ञासा महाराजांकडे का झाले यशस्वी?
सुरतेवर इंग्रजांच्या वखारीवर महाराजांनी छापा टाकला. आता छापा मारल्यावर काय शोधावं? सोनं, नाणं, हिरे, मोती, माणकं, संपत्ती, पैसा नाही. हा राजा जिज्ञासू आहे. त्यांना माहिती आहे इंग्रज पुढारलेले, शिकलेले, काहीतरी नवं कौशल, नवं सापडेल. महाराजांची नजर फिरफिरत होती आणि सापडलं, अखेर सापडलं. इंग्रजांच्या त्या वखारीत महाराजांना काहीतरी वेगळं सापडलं. महाराजांनी उचललं, कसलं तरी यंत्र होतं, उचललं. आता मारलेल्या त्या छाप्यातनं ते यंत्र उचलून आणलं खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच माहित नाही. पण जिज्ञासा बघा, महाराजांनी लगेच परत इंग्रजांना पत्र पाठवलं, ते परवा आम्ही छापा मारलेला आहे, ते आणलंय तुमचं यंत्र उचलून, पण ते कशाचं आहे सांगता का? कशाला सांगतायत इंग्रज कशाचं आहे ते? गप्पा नाही बसले महाराज. शोध घेताना महाराजांच्या लक्षात आलं, अरे हे छपाई करायचं यंत्र आहे, उत्तम छपाई करायचं यंत्र, उत्तम. अरे ग्रंथ छापता येईल, ज्ञान प्रवाहित करता येईल, विज्ञान तळागाळापर्यंत पोहोचवता येईल. हे यंत्र चालू झालं पाहिजे, छपाई कला चालू झाली पाहिजे. सुरतेच्या मुक्कामात जेवढा काळ महाराज होते तेवढा काळ ते यंत्र चालू करायचा महाराजांनी प्रयत्न केला, दुर्दैवाने यश आलं नाही. महाराज सुरतेवर निघाले त्यावेळी ते यंत्र त्यांनी सुरतेच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला दिले आणि सांगितलं, हे यंत्र चालू कर, छपाई कला चालू कर. महाराज महाराष्ट्रात आले खरे, पण महाराजांनी दिलेल्या यंत्राच्या बळावर भीमजी पारेखनी सुरतेमध्ये हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरू केला. त्या छापखान्याचं नाव आहे श्री शिवाजी छापखाना. ते आजही सुरत. छपाई कलेचा विचार महाराज गेल्या 350 वर्षापूर्वीच करतायत. उद्याचा काळ कशाचा आहे? हो, ग्रंथांचा, पुस्तकांचा, ज्ञानाचा. आमच्या मुलांच्या मध्ये ही दूरदृष्टी आम्हाला आहे. कुतूहल, जिज्ञासा, सृजनशीलता आणि निर्मिती क्षमता हीच माणसाच्या यशाची सगळ्यात मोठी आभूषण आहे. शिवरायांनी ते केलं, सगळ्यात महत्वाचं व्यापकपणा होता त्यांच्यात. दक्षिण दिग्विजयासाठी छत्रपती शिवाजी महाराज निघाले, आंध्रात पोहोचले आणि आंध्रमध्ये पोहोचल्यावर श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिरात ते दर्शनासाठी गेले. महाराजांनी श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं. महाराज मंदिराच्या बाहेर आले आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाहीत. महाराजांनी तत्काळ त्या मंदिराचे घाट बांधून काढायची आज्ञा दिली. आतापर्यंत अनेक राजे महाराजे आले गेले असतील, अनेकांनी ते मंदिर पाहिलं असेल, अनेकांना त्या मंदिराला घाट नाही हेही दिसलं असेल, पण ते घाट बांधावेत असं कुणाला वाटलं नव्हतं. ते वाटलं माझ्या या राजाला. बरं, घाट बांधले नसते तरी काय बिघडलं नसतं, महाराजांना सांगता आलं असतं, तो भाग कुठं माझ्या मतदारसंघात येतो.
आपण महाराष्ट्रातले, मंदिर आंध्रात, काय संबंध आहे? पण हा संकुचितपणाच नव्हता महाराजांकडे. श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे घाट बांधून काढले. एके दिवशी मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर महाराजांनी कळसाच्या दर्शनासाठी मान वर केली आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराला चार कोपरे आहेत, प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण तीनच कोपऱ्यावर गोपूर आहे, चौथ्या कोपऱ्यावरचं गोपूर बांधायचं राहिलंय, अपुरा. महाराजांनी तत्काळ आंध्रातले मजूर बोलावले, हे अपुरं राहिलेलं चौथं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल, पैसे सांगितले. महाराजांनी ते तत्काळ दिले, हे चौथं राहिलेलं गोपूर पूर्ण करा. आणि महाराज पुढच्या प्रवासाला निघाले. आतापर्यंत अनेक जण आले गेले असतील, अनेकांनी ते अपुरं गोपूर पाहिलं असेल, बांधावं वाटलं नाही कुणाला, ते वाटलं माझ्या या राजाला. आंध्रातल्या मजुरांनी ते गोपूर बांधून काढलं आणि गोपूर बांधल्यावर ते मजूर चर्चा करत होते, ऐसा राजा होणे नाही. अनेक जण आले गेले, पण हे अपुरं काम करावं असं कुणाला वाटलं नाही. ते या जाणत्या राजाला वाटलं, अरे हा राजा सतत आपल्या समोर दिसायला हवा, आपल्या समोर असायला हवा, आपल्याला प्रेरणा देत राहायला हवा, काय करता येईल? आणि एक मजूर म्हणाला, असं केलं तर आपण हे जे चौथं गोपूर बांधलंय त्या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम उत्तम उत्तम, आश्चर्य वाटेल. आंध्र प्रदेशातल्या त्या मजुरांनी वर्गणी काढली आणि त्या चौथ्या गोपुरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या हयातीत महाराजांचं उभारलं गेलेलं हे पहिलं जिवंत स्मारक आहे आंध्र प्रदेशमध्ये. दक्षिण दिग्विजयानंतर महाराज परत निघाले. येता येता कर्नाटकात आले. कर्नाटकात बेलवाडी नावाचं एक ठाणं आहे. सावित्रीबाई देसाई नावाची ठाणेदारीण तिथं राज्य करत होती. नवरा आदिलशाहीचा सरदार होता, तो मरण पावला आणि नवऱ्याच्या पश्चात ठाण्याचा कारभार तीच पाहत होती. आमचा दादाजी नावाचा सरदार, त्याला असं वाटलं की सगळं जिंकतच निघालोय, तर हे बेलवाडीचं ठाणंही जिंकावं, बाई तर आहे, सहज पराभव करता येईल. त्यांनी काय मोजकं सैन्य घेतलं आणि त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण बाई मोठी चिवट आणि जिद्दीची, तिनं दादाजीचा सपशेल पराभव केला आणि दादाजीला हा सहज झोंबला. हा पराभव जर महाराजाला कळला तर दादाजीला आणखी प्रचंड सैन्य घेतलं आणि पुन्हा एकदा त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईनीचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात दादाजीनं सावित्रीबाईला कैद केलं. महाराजांच्या सामने चला. पण तोच सावित्रीबाई गर्दिशी म्हणाली, आपलं तान्हं बाळ तिनं आपल्या सोबत घेतलं आणि म्हणाली, आता चला, आपलं तानं बाळ घेऊन ती महाराजांच्या सामने उभा राहिली. आपण कैदी आहोत, आपण पराभूत आहोत, हा राजा आता आपल्याला शिक्षा देणार. पण तत्पूर्वी ती सावित्रीबाई सरदिशी पुढे झाली. आपलं तानं बाळ तिनं महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि महाराजांना म्हणाली, मी कैदी आहे, मी तुमची दोषी आहे, काय शिक्षा द्यायची ती मला द्या, पण या सगळ्या प्रकारात माझ्या तान्या बाळाचा काही दोष नाही, त्याला दोषीच नको. महाराजांनी स्मित केलं. चिटणीसाला इशारा झाली. चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि त्या दुधाच्या वाटीतलं दूध महाराजांनी चमच्यानी त्या मांडीवरच्या तान्या बाळाला पाजायला सुरुवात केली. त्याला दूध पाजलं आणि सावित्रीबाई देसाईंकडे बघत महाराज म्हणाले, हा आमच्या मांडीवर आहे ना, तो आमचा भाचा आहे. हा आमचा भाचा आहे तर तुम्ही आमच्या बहीण झाला. मग कुठला भाऊ बहिणीला सजा फरमावतो, कुठला भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो, कुठला भाऊ बहिणीला शिक्षा देतो? दादाजी यांचं राज्य यांना परत द्याच, पण आमच्या बहीण म्हणून चोळी बांगडीसाठी यांना नवराज्य जोडून द्या आणि आमचा भाचा त्याच्या दूध भातासाठी वतनाची व्यवस्था करा. त्या सावित्रीबाईला काही कळे ना, कैसा राजा, ऐसा राजा होणे नाही. अरे मी पराभूत कैदी, शिक्षा द्यायचं राहिलं बाजूला, हा राजा मला आपली बहीण मानतो. माझं राज्य तर मला परत देतोच, पण बहीण म्हणून आणखी नवं राज्य जोडून देतो. माझ्या मुलाला भाचा मानतो, त्याच्या दूध भाताच्या वतनाची व्यवस्था करतो. धन्य धन्य, ऐसा राजा होणे नाही. अरे या राजाची ही कीर्ती लोकांना कळायला हवी, पिढ्या पिढ्या लोकांना ती समजायला हवी. म्हणून या सावित्रीबाई देसाईनीनं या प्रसंगाची 3 दगडी शिल्प तयार केली. म्हणजे महाराज खाली बसलेत, मांडीवर ते तानं बाळ आहे, महाराज त्याला चमच्याने दूध पाजतायत आणि शेजारी ती सावित्रीबाई देसाईनं उभा आहे. अशी ती दगडी शिल्प. कधी कर्नाटकात गेलात तर धारवाड नावाचा जिल्हा आहे, त्या धारवाड जिल्ह्यात यादवाड नावाचं गाव आहे. त्या यादवाड गावात एक मारुतीचं मंदिर आहे आणि मारुतीच्या त्या मंदिरात सावित्रीबाई देसाईनं कोरलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे दगडी शिल्प आहे. महाराजांच्या हयातीत महाराजांचं उभारलं गेलेलं हे दुसरं जिवंत स्मारक आहे.